जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या Bspk swarajya academy या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत उमेदवारांसाठी प्राधान्यक्रमाबाबत सर्वसाधारण सूचना, म्हणजेच जे शिक्षक भरतीची जाहिरात आलेली आहे आणि त्यासाठी उमेदवारांना प्राधान्यक्रम generate व लॉक करण्याबाबत काही सूचना पवित्र पोर्टलवर देण्यात आलेल्या आहेत. तर या सूचना सविस्तररित्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पहा, या सूचना आलेल्या आहेत 5 फेब्रुवारी 2024 रोजी, परंतु म्हणजेच 5 फेब्रुवारीपासून प्राधान्यक्रम generate करण्याबाबत आपल्याला सूचना मिळालेल्या आहेत, परंतु प्राधान्यक्रम लगेचच generate व लॉक करायचा नाही. तर त्यासाठी एक काय तारीख आहे किंवा काय कालावधी देण्यात आलेला आहे हे देखील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि त्याचबरोबर generate व लॉक करण्याबाबत काय महत्त्वाच्या सूचना आहेत, आपल्याकडून त्या चुका होऊ नये यासाठी दिलेल्या या सूचना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जास्त वेळ न घालवता पाहूया सूचना. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 नुसार पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरतीसाठीच्या रिक्त जागांसाठी प्राधान्यक्रम generate व लॉक करण्याबाबतच्या काही सूचना. तर पहा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 ही दिनांक 22 फेब्रुवारी 2023 ते दिनांक 3 मार्च 2023 या कालावधीमध्ये ऑनलाईन घेण्यात आली होती, बरोबर आहे. तर सदर चाचणीस 2,39,730 उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 2,16,443 उमेदवार चाचणीस प्रविष्ट होते. या चाचणीस प्रविष्ट उमेदवारांना स्वप्रमाणपत्र तयार करण्यासाठी या पोर्टलद्वारे सुविधा देण्यात आली होती. आता पहा, आपली परीक्षा झालेली आहे या वेळेमध्ये 22 फेब्रुवारी 2023 ते 3 मार्च 2023 आणि त्यासाठी किती उमेदवार होते, उपस्थित किती उमेदवार होते आणि स्वप्रमाणपत्र तयार करण्यासाठी देखील पोर्टलद्वारे सुविधा देण्यात आली होती हे सांगितलं आहे. यानंतर पहा, या संकेतस्थळावर दिलेल्या मुदतीत स्वप्रमाणपत्र पूर्ण केलेल्या उमेदवारांनाच या प्रक्रियेत सहभागी होता येईल व फक्त त्यांनाच लॉग इन उपलब्ध होईल. म्हणजे ज्यांनी सेल्फ सर्टिफाईड केलेलं आहे फक्त तेच उमेदवार या प्रक्रियेमध्ये सहभागी होणार आहेत. उमेदवारांना प्राधान्यक्रम generate करण्याची सुविधा 5 फेब्रुवारी 2024 पासून उपलब्ध करून देण्यात आली आहे. आता पहा, प्राधान्यक्रम generate करण्याची सुविधा तर दिली 5 फेब्रुवारीला, परंतु प्राधान्यक्रम कधी लॉक करायचे आहेत ते आपण पुढे पाहूया. पुढे पहा, उमेदवारांनी पोर्टलवर उपलब्ध करून दिलेल्या जाहिरातीचा अभ्यास सुरुवातीला करावा. सदर जाहिराती उमेदवारांना संकेतस्थळावरील होम पेजवर डाउनलोड या मेनूमध्ये पाहता येतील. मुलाखतीशिवाय म्हणजेच विदाऊट इंटरव्ह्यू आणि विथ इंटरव्ह्यू या दोन्ही प्रकारच्या जाहिराती स्वतंत्रपणे उपलब्ध आहेत. प्राधान्यक्रम generate करून ते लॉक करण्यासाठी उमेदवारांना user manual for preferences generation टेट 2022 या नावाने होम पेजवर युजर मॅन्युअल या मेन्यूमध्ये देण्यात आलेले आहे. उमेदवारांना लॉग इन केल्यानंतर generate प्रेफरन्सेस या मेनूचा वापर करून मुलाखतीशिवाय आणि मुलाखतीसह म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यू आणि विथ इंटरव्ह्यू या दोन्ही प्रकारच्या प्राधान्यक्रमांची यादी स्वतंत्रपणे generate करता येईल. प्राधान्यक्रम generate केल्यानंतर generate झालेल्या प्राधान्यक्रमाबाबत आवश्यक ती खात्री करतील. मुलाखतीशिवाय म्हणजेच विदाऊट इंटरव्ह्यू आणि विथ इंटरव्ह्यू या दोन्ही प्रकारच्या पर्यायासाठी पात्र उमेदवारांना प्राधान्यक्रम generate होतील. या दोन्ही प्रकारच्या नियुक्तीचे उमेदवार generate व लॉक करू शकतात. पहा, विदाऊट इंटरव्ह्यू आणि विथ इंटरव्ह्यू दोन्ही प्रकारचे आपण प्राधान्यक्रम generate करू शकतो आणि लॉक करू शकतो. उमेदवारांना प्राधान्यक्रम लॉक करण्यासाठी दिनांक 8 फेब्रुवारी 2024 आणि 9 फेब्रुवारी 2024 असा कालावधी देण्यात आलेला आहे. म्हणजे पहा, लॉक करण्यासाठी कालावधी काय आहे तर 8 फेब्रुवारी आणि 9 फेब्रुवारी दोनच दिवशी आपण हे लॉक करू शकतो. उमेदवारांनी युजर मॅन्युअलमध्ये नमूद केलेल्या प्राधान्यक्रम लॉक करण्याची कार्यवाही वगळून इतर सर्व कार्यवाही पूर्ण करावी. म्हणजे पहा, 5 फेब्रुवारीपासून आपण प्राधान्यक्रम बघू शकतो, परंतु लॉक करायचं नाही. ज्यावेळी लॉक करण्याची सुविधा दिलेली आहे त्याचवेळी लॉक करायचं. प्रत्यक्ष लॉक करण्याची सुविधा दिल्यानंतर प्राधान्यक्रम लॉक करावे, आत्ताच कोणीही लॉक करू नये. आज आहे 7 तारीख, उद्या आहे 8 तारीख, तर उद्यापासून आपण प्रेफरन्सेस लॉक करू शकतो. त्यामुळे आत्ताच कुणीही प्रेफरन्स लॉक करू नये. प्रेफरन्स लॉक करण्याच्या अगोदर ज्या काही उमेदवारांसाठी सूचना दिलेल्या आहेत तर त्या सुरुवातीलाच व्यवस्थितरित्या वाचून घ्या. या व्हिडिओमध्ये आपण या सर्वच सूचना व्यवस्थितरित्या वाचून दाखवल्या आहेत. जिथे काही अडचण असेल ती आपण सांगत पण आहोत. पुढे पहा, उमेदवारांनी विहित मुदतीत प्राधान्यक्रम लॉक करावेत. उमेदवारांना मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन्ही प्रक्रियेत सहभागी व्हायचं असल्यास दोन्ही प्रकारचे प्राधान्यक्रम generate करून लॉक करणे बंधनकारक आहे. जे उमेदवार प्राधान्यक्रम generate करून लॉक करणार नाहीत ते उमेदवार निवडीच्या कोणत्याही टप्प्यावर विचारात घेतले जाणार नाहीत. म्हणजे जे उमेदवार प्रेफरन्स generate झालेला आहे तो generate करून लॉक करणार नाही त्या उमेदवारांना या भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होता येणार नाही, त्यांचा विचार केला जाणार नाही. प्राधान्यक्रम generate करून लॉक करण्यापूर्वी उमेदवारांनी आपल्या शैक्षणिक, व्यावसायिक व इतर अर्हतेनुसार प्राधान्यक्रम generate झाले असल्याची खात्री करावी. काही तांत्रिक बाबींमुळे अपवादात्मक प्रकरणी generate झालेले प्राधान्यक्रम उमेदवारांच्या शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेशी सुसंगत नसतील तर असे प्राधान्यक्रम उमेदवारांनी लॉक करू नयेत. असे केल्यास व परिणामी उमेदवाराची चुकीच्या पदावर नियुक्ती, मुलाखतीसाठी शिफारस झाल्यास उमेदवार स्वतः जबाबदार राहील. म्हणजे पहा, आता जे प्रेफरन्सेस आपल्याला generate झालेले आहेत ते सुरुवातीला आपण खात्री करून घ्या की आपल्या शैक्षणिक पात्रतेनुसार आपल्याला ते प्राधान्यक्रम generate झाले आहेत का.
आणि मगच प्रेफरन्स देऊन लॉक करावे. कारण काही वेळा काय होतं की आपली शैक्षणिक पात्रता वेगळी असते, म्हणजे आपण ग्रॅज्युएशन मराठीमध्ये झालेलं आहे आणि आपल्याला शाळा आलेली आहे इंग्लिश मीडियमची आणि त्यात विषय पण इंग्लिश आहे, तर अशा वेळी तो प्रेफरन्स तुम्ही लॉक करू नका, कारण या ठिकाणी आपली शैक्षणिक पात्रता वेगळी असणार आहे आणि त्या ठिकाणी आपण जो प्राधान्यक्रम देत आहोत तर ते प्राधान्यक्रमाचा विषय देखील वेगळा असणार आहे. त्यामुळे सुरुवातीला व्यवस्थित उमेदवारांनी खात्री करून घ्यायची आहे आणि मगच प्रेफरन्स द्यायचा आहे. त्यानंतर पहा, ज्या उमेदवारांनी दिनांक 12 फेब्रुवारी 2023 नंतर शैक्षणिक, व्यावसायिक व इतर अर्हता अथवा कोणतीही अर्हता प्राप्त केली असेल अथवा दिनांक 12 फेब्रुवारी 2023 नंतर प्राप्त असताना देखील दिनांक 12 फेब्रुवारी 2023 पूर्वी उत्तीर्ण केली असल्याची नोंद केली असेल तरीही अशा दिनांक 12 फेब्रुवारी 2023 नंतरच्या वाढीव अर्हतेचा प्राधान्यक्रम उमेदवारांना प्राप्त होत असतील तर असे प्राधान्यक्रम त्यांनी कोणत्याही परिस्थितीत लॉक करू नयेत. या प्राधान्यक्रमाचा कोणत्याही व्यवस्थापनातील मुलाखतीशिवाय किंवा मग मुलाखतीसह नियुक्तीसाठी कोणत्याही स्तरावर विचार होणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. म्हणजे 12 फेब्रुवारी 2023 नंतर आपल्याकडे कुठली शैक्षणिक अर्हता आपण मिळवली असेल आणि त्यानुसार जर आपल्याला प्रेफरन्समध्ये जर पाहिलं की आपल्या 2023 नंतर म्हणजे 12 फेब्रुवारी 2023 नंतर मिळालेल्या अर्हतेनुसार ती प्राधान्यक्रम जर योग्य असेल तर तरी देखील तो लॉक करू नये, त्याचा विचार केला जाणार नाही. उमेदवाराने स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या माहितीच्या आधारेच प्राधान्यक्रम generate होतील. स्वप्रमाणपत्रामध्ये चुकीची माहिती नोंद झाल्याचे उमेदवाराच्या निदर्शनास आल्यास व त्यामुळे प्राधान्यक्रम generate झाल्यास त्यांनी असे प्राधान्यक्रम लॉक करू नयेत, जेणेकरून त्यांची नियुक्तीच्या कोणत्याही टप्प्यावर अडचण किंवा गैरसोय होणार नाही. उमेदवारांनी प्राधान्यक्रम generate करून लॉक केल्यानंतर त्यांना प्राधान्यक्रमात बदल करायचा असल्यास पूर्वी generate केलेले प्राधान्यक्रम डिलीट करून विहित मुदतीत प्राधान्यक्रम पुन्हा generate करून लॉक करता येतील. सदर सुविधेचा वापर विहित मुदतीत उमेदवार जास्तीत जास्त 3 वेळा करू शकतील. सर्व उमेदवारांनी आपली अर्हता विचारात घेऊन काळजीपूर्वक प्राधान्यक्रम लॉक करावेत. म्हणजे पहा, विहित मुदतीमध्ये हा शब्द महत्त्वाचा आहे, म्हणजे 9 तारखेपर्यंतच तुम्ही 3 वेळा प्राधान्यक्रम लॉक करू शकता. म्हणजे जर समजा तुम्ही एक वेळा generate करून लॉक केलं आणि तुम्हाला लक्षात आलं की मला हे नाही, मला काहीतरी त्यामध्ये चेंजेस करायचे आहेत, तर तुम्ही ते परत एकदा करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही ते 3 वेळा लॉक करू शकता, परंतु कधीपर्यंत? विहित मुदतीमध्ये म्हणजेच 9 फेब्रुवारीपर्यंतच या गोष्टी होऊ शकतात. यानंतर पहा, उमेदवाराने ज्या क्रमाने प्राधान्यक्रम लॉक केले आहेत त्या क्रमाने टेट परीक्षेतील गुणवत्तेनुसार, पहा आता इथे गुणवत्ता कोणती वापरणार आहे तर TAIT TET परीक्षा जी आपली फेब्रुवारी 2023मध्ये झाले होते. तर या टेट परीक्षेच्या गुणवत्तेनुसारच प्राधान्यक्रम विचारात घेतले जातील. उमेदवाराची ज्या प्राधान्यक्रमावर नियुक्ती किंवा मुलाखतीसाठी शिफारस झाल्यानंतर उमेदवाराने त्या क्रमांका नंतरच्या उर्वरित प्राधान्यक्रमाचा विचार केला जाणार नाही. यानंतर पहा, उमेदवाराने किती प्राधान्यक्रम नोंद किंवा लॉक करावेत यासाठी कोणतीही मर्यादा नाही. उमेदवार पात्र असल्यास आलेले सर्व प्राधान्यक्रम तुम्ही लॉक करू शकता. आता समजा की एखाद्या विद्यार्थ्याला 100 शाळा मिळालेल्या आहेत, तर मग तो विद्यार्थी संभ्रमात असू शकतो की मग मी यापैकी किती प्राधान्यक्रम लॉक करावे, तर यासाठी कोणतीही मर्यादा नाही. 100 शाळा असतील तर तुम्ही 100 देखील लॉक करू शकता. उमेदवाराचे लॉग इन हे OTP base असल्याने त्याची नोंद केलेल्या मोबाईल क्रमांकावर OTP येणार आहे. यास्तव ज्या उमेदवारांना लॉग इन करण्यासाठी त्यांचा मोबाईल क्रमांक बदल करून घ्यायचा असेल तर त्यांनी नजीकच्या शिक्षण अधिकारी, शिक्षण निरीक्षक यांचे कार्यालयामध्ये विनंती अर्ज व ओळखीच्या पुराव्यांसह संपर्क साधावा. उमेदवारांनी पोर्टलवरील स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या माहितीनुसार त्यांना प्राधान्यक्रम generate होतील. उमेदवारांनी पोर्टलवर अपलोड केलेली शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हतेचे प्रमाणपत्र, जात प्रवर्ग समांतर आरक्षणाचे प्रमाणपत्र, सवलती संबंधीचे इतर प्रमाणपत्र अपलोड केली असली तरी त्यापैकी कोणत्याही प्रमाणपत्राची पडताळणी किंवा सत्यता पोर्टलमार्फत तपासण्यात आलेली नाही. त्यामुळे उमेदवारांनी केलेल्या कोणत्याही दाव्याच्या पुष्टीसह संबंधित कागदपत्रे शिफारसीनंतर संबंधित व्यवस्थापनाच्या कागदपत्र पडताळणी समितीकडून पडताळणी केली जाईल. त्यामध्ये कोणतीही तफावत आढळून आल्यास कोणत्याही टप्प्यावर संबंधिताची उमेदवारी रद्द केली जाईल. यास्तव उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक करतेवेळी आवश्यक ती खबरदारी घ्यावी. म्हणजे पहा, आपण जी कागदपत्र अपलोड केलेली आहेत ती पोर्टलने तपासून पाहिलेली नाहीत, तर हे आपण जेव्हा आपली त्या ठिकाणी निवड होईल तेव्हा तिथे कागदपत्र पडताळणीच्या वेळी हे सर्व कागदपत्र त्या ठिकाणी तपासून पाहणार आहेत. उमेदवाराने पवित्र पोर्टलवर स्वतःचा हेतू साध्य करण्यासाठी खोटी, चुकीची किंवा अपूर्ण माहिती दिली असेल, तसेच खरी माहिती लपवून ठेवली असेल किंवा त्यात बदल केला असेल किंवा कागदपत्र पडताळणीच्या वेळी सादर केलेल्या कागदपत्रांमध्ये कुठल्याही प्रकारची खाडाखोड दिसून आल्यास किंवा ते प्रमाणपत्र बनावट असल्याचे निदर्शनास आल्यास असा उमेदवार गैरवर्तणुकीबद्दल कोणत्याही टप्प्यावर अपात्र ठरून तो योग्य ते शिक्षेस पात्र राहील. पहा, सर्वांनी कागदपत्रांबद्दल विशेष अशी काळजी घ्या. यानंतर पहा काय सूचना आहे. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा महा TET मध्ये गैरप्रकारात समाविष्ट उमेदवारांची नियुक्तीसाठी निवड झाल्यास नियुक्तीपूर्वी त्यांची चारित्र्य पडताळणी करून त्यानंतर नियुक्तीची कार्यवाही करण्यात येणार आहे. उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक केल्यानंतर त्यांची प्रिंट घेण्यासाठी लॉग इन केल्यानंतर रिपोर्ट्स या मेन्यूमध्ये मुलाखतीशिवाय यासाठी व्ह्यू लॉक प्रेफरन्सेस म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यू, तसेच मुलाखतीसह यासाठी view lock preferences with interview या टॅबवर क्लिक केल्यास प्रिंट घेता येईल.
पहा, आपण जेव्हा प्राधान्यक्रम लॉक करतो त्यावेळी प्रिंट देखील घ्यायचे विसरू नका. यानंतर पहा, उमेदवार एकाच व्यवस्थापनातील एकापेक्षा अधिक गट किंवा विषयांसाठी शैक्षणिक व व्यावसायिक इत्यादी अर्हता धारण करत असल्यास त्यास त्या व्यवस्थापनाचे असे एकापेक्षा अधिक प्राधान्यक्रम उपलब्ध होतील. मागासवर्गीय उमेदवार खुल्या प्रवर्गासाठी पात्र असल्यास वय व शैक्षणिक अर्हता यासाठी या बाबी विचारात घेऊन त्यांना खुल्या प्रवर्गाच्या पदांचे प्राधान्यक्रम generate होतील. शासन निर्णय 7 फेब्रुवारी 2019 अन्वये उमेदवाराची स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेसाठी निवड झाल्यास या उमेदवाराचा खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये त्याच गटातील नियुक्तीसाठी विचार केला जाणार नाही. तसेच शासन निर्णय 13/10/2023 नुसार विविध टप्प्यांमध्ये जाहिराती येणार असल्याने उमेदवाराची एकदा निवड झाल्यानंतर असा उमेदवार पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिरातीनुसार त्याने अर्ज केल्यास निवडीसाठी याच गुणवत्तेनुसार पूर्वी शिफारस झालेल्या गटापेक्षा वरच्या गटातील अर्हतेनुसार पदासाठी पात्र राहील. प्राधान्यक्रम generate करणे, लॉक करणे इत्यादीबाबत काही तांत्रिक अडचणी उद्भवल्यास उमेदवारांना या मेलवर संपर्क साधता येणार आहे. पहा, हा मेल दिलेला आहे या ठिकाणी edupavitra2022@gmail.com या मेलवर नक्की संपर्क साधा. जर तुम्हाला प्रेफरन्स generate आणि लॉक करण्यामध्ये काहीही अडचण आली, तांत्रिक अडचण आली असेल तर या मेलवर तुम्ही संपर्क साधू शकता. तर पहा, अशा पद्धतीने प्रेफरन्सेस लॉक करण्याबाबत ज्या काही सूचना या ठिकाणी विद्यार्थ्यांना दिलेल्या आहेत, उमेदवारांना दिलेल्या आहेत, तर या सूचना आपण व्यवस्थितरित्या या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. जर कुणाला काही अडचण असेल तर तुम्ही परत एकदा या सूचना व्यवस्थितरित्या वाचून घ्या. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्याकडे शिक्षक भरतीसाठी एक प्रेस नोट अवेलेबल आहे, या प्रेस नोटबद्दल माहिती पाहूया. धन्यवाद.